नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुण्याजवळील एक अत्यंत शांत आणि निसर्गमय ठिकाण रामदरा मंदिर येथे. पुण्यापासून साधारण 25 किलोमीटर आणि सुमारे 1 तासाचा प्रवास. इथे येताच आपल्या स्वागत करतं केशरी रंगात लिहिलेलं ओम नमो नारायण. मनात आपोआप भक्तिभाव जागा होतो. मंदिराकडे जाणारा हा सुंदर ट्रॅक आणि उजव्या बाजूला दिसणारं शांत तलावाचं पाणी, क्षणात सगळा ताण विसरायला लावणारं दृश्य. अप्रतिम लाकडी नक्षीकाम असलेला दरवाजा, प्रवेशद्वाराजवळ दात असलेली एक सुंदर हत्ती आणि शुभतेचं प्रतीक. आजूबाजूला असलेली ही मोठी झाडं उन्हाळ्यातही थंडावा देणारी, खऱ्या अर्थाने नैसर्गिक एसी. इथे आपल्याला दिसतात श्री रामतीर्थ, श्री तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय आणि एक महत्त्वाचा संदेश, तलावात कचरा टाकू नका. मंदिर, तलाव आणि आजूबाजूचा निसर्ग, असं वाटतं जणू वेळ इथेच थांबली आहे. खूप शांत पवित्र वातावरण. नारळाच्या झाडांनी वेढलेला मंदिराचा शिखर खूपच सुंदर दिसतो. मंदिरातील रंगीबेरंगी चित्रकला, भक्तांची शांत दर्शनाची रांग, इथे आल्यावर मन अगदी स्थिर होतं. नंदी महाराज, ते लोक आपल्या मनोकामना नंदीच्या कानात सांगतात. नुसतं फलक, निसर्ग पायवाट. वन विभाग पुणे यांच्याकडून welcome to nature फोटोजसाठी परफेक्ट असा सुंदर ट्रॅक आणि कृत्रिम पूल. पायवाटेवरून दिसणारं मंदिराचं दृश्य खूपच प्रसन्न आणि मनाला शांतता देणारं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये.